नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेवरती हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. या योजनेच्या ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही समस्या आहेत, या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्य सरकारकडून महिलांसाठी अत्यंत चांगले असा उपक्रम म्हणा, योजना म्हणा राबवण्यास अंमलबजावणी या योजनेची सुरू झालेली आहे. योजना राबवणे सुरू झालेली आहे. ही योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना, महाराष्ट्रातील पात्र महिलांना या योजनेअंतर्गत महिन्याला दीड हजार रुपये इतकी आर्थिक मदत म्हणा, आर्थिक मानधन म्हणा महाराष्ट्र राज्य सरकार देणार आहे. ही आर्थिक मदत या जुलै महिन्यापासूनच सुरू केली जाणार आहे, अशी देखील घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे जर ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी किंवा त्यांचा अर्ज ऑनलाईन होण्यापर्यंत किंवा अर्ज त्यांचा जो काही अप्रूव्हल व्हायचा टाईम जो आहे हा वेळ जर लागला किंवा तुम्ही जर जुलैमध्ये अर्ज केला असेल व तुमचा अर्ज हा अप्रुव्हल अप्रुव्हल ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये जर झाला तर तुम्हाला मागच्या महिन्याचे देखील पैसे या योजनेचे मिळणार आहेत, अशी घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. परंतु या योजनेसाठी अर्ज करताना ज्या काही त्रुटी निर्माण होत आहेत किंवा ज्या काही चुका अवश्य महिलांकडून म्हणा किंवा नागरिकांकडून म्हणा ज्या काही त्रुटी निर्माण होत आहेत, अव चुका होत आहेत, ह्या काय आहेत? तर सर्वप्रथम म्हणजेच जो काय आपला रजिस्टर मोबाईल नंबर, आपला ओ टी पी येण्यासाठी मोबाईल नंबर टाकला जातो आहे, तो बऱ्याच प्रमाणामध्ये चुकला जात आहे, ओ टी पी येत नाही व जर ओ टी पी आला नाही व जर महिलांचे जे काही लॉग इन आहे किंवा जे काही फॉर्म आहे हा ओ टी पी न आल्यामुळे डायरेक्ट डायरेक्ट बॅक घेतल्यानंतर जो काय फॉर्म आहे हा सबमिट झालेला असतो, परंतु तुमचा मोबाईल नंबर हा चुकलेला असतो. तर हा देखील एक संभ्रम आहे, कारण मोबाईल नंबर चुकलेला असताना देखील फॉर्म हा तुमचा सबमिट झालेला असतो. मग याच्यावरती जी काय प्रोसेस आहे ती पुढील प्रोसेस काय केली जाईल या हा प्रश्न देखील सध्या महिलांच्या, नागरिकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपला मोबाईल नंबर टाकताना मोबाईल नंबर आपला दहा अंकी मोबाईल नंबर नीट दोन तीन वेळेस चेक करून ऑनलाईन केला पाहिजे, जेणेकरून तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल.
त्यानंतर दुसरी चूक म्हणजेच या अर्जामध्ये जे काही नाव विचारले जात आहे कोणते, तर जी काही अर्जदार महिला आहे या महिलेचे सासरचे नाव म्हणजेच पतीकडील नाव व त्याच्यासोबतच त्याच महिलेचे माहेरचे नाव म्हणजेच वडिलांकडील जे काही नाव आहे, लग्नापूर्वीचे नाव, हे नाव देखील विचारले जाते. त्यामुळे आपण भरताना कोणती माहिती भरतो आहेत हे सुनिश्चित करून माहिती भरावी. बऱ्याच महिलांकडून किंवा ना जे काही ऑनलाईन सेंटरवाले आहेत त्यांच्याकडून अशा बऱ्याच चुका झालेल्या आहेत की जिथे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे तिथे महिलाचे लग्नानंतरचे पतीकडचे नाव ऑनलाईन अर्ज करताना बऱ्याच महिलांचे झालेले आहे. त्यामुळे देखील तुमच्या अर्जामध्ये त्रुटी निर्माण होऊ शकतात. या काय ज्या काय अशा काय प्रकारच्या त्रुटी आहेत या आपण होऊ दिल्या नाही पाहिजे. डबल डबल सुनिश्चित करून आपला अर्ज आपण ऑनलाईन केला पाहिजे. आणि यामध्ये अजून एक त्रुटी जी आहे हे आहे आपला आधार नंबर आपल्याला दोनदा सुनिश्चित करून टाकायचा आहे की आपलाच आधार नंबर आपला इथे सबमिट झालेला आहे का. व त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही तुम्ही डॉक्युमेंट टाकत आहात ते देखील आपण एकदा सुनिश्चित करूनच भरायचे आहे. कारण जर तुमच्याकडून तुमचे डॉक्युमेंट देखील चुकीचे अपलोड झाले तर तुमचा अर्ज हा बाद केला जाऊ शकतो. जे काही व्हेरिफिकेशन प्रोसेस राहील या व्हेरिफिकेशन प्रोसेसमध्ये या जर चुका आढळून आल्या तर तुमचा अर्ज हा बाद केला जाऊ शकतो. व या योजनेमध्ये एकदा जर तुमचा अर्ज बाद केला तर पुन्हा या अर्जामध्ये ज्या काही त्रुटी दूर करण्यात येणार आहेत का किंवा या अर्जात दुरुस्ती करता येईल का अशा प्रकारची कोणतीही अपडेट आतापर्यंत मिळालेली नाही. त्यामुळे शक्यतो आपण आपली आपला अर्ज भरताना आपण आपल्या त्रुटी न केलेल्या बऱ्या, चुका न केलेल्या चांगल्या. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.